नमस्कार. आज आपण एका अशा कायद्याबद्दल बोलणार आहोत ज्याने खरं तर भारतातल्या शिक्षणाचा चेहरामोहराच बदलून टाकला. हो, आपण बोलतोय शिक्षण हक्क कायदा 2009 बद्दल. तोच कायदा ज्याने प्रत्येक मुलासाठी शाळेची दारं खऱ्या अर्थाने उघडली. विचार करा, शिक्षण हे फक्त एक ध्येय किंवा एक चांगली गोष्ट न राहता प्रत्येक मुलाचा कायदेशीर हक्क बनलं तर काय होईल? बरोबर, हाच प्रश्न आहे ज्याचं उत्तर RTE कायदा देतो. या कायद्याने शिक्षणाला एका विशेषाधिकारातून एका मजबूत हक्कामध्ये बदललं आहे. चला तर मग या कायद्याच्या खोलात जाऊया आणि समजून घेऊया की याचं मूळ वचन नेमकं काय आहे. या कायद्याचं पूर्ण नावच बघा ना, मुलांचा मोफत आणि सक्तीच्या शिक्षणाचा हक्क कायदा. म्हणजे नावातच सगळं काही आलंय. 6 ते 14 वयोगटातल्या प्रत्येक मुलामुलीला शिक्षण हे मोफत मिळेल आणि ते सक्तीचं असेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याला आता आपल्या संविधानाच्या कलम 21 अ अंतर्गत एका मूलभूत हक्काचा दर्जा मिळालाय. तर ही इतकी मोठी आणि क्रांतिकारी कल्पना प्रत्यक्षात कायदा कशी बनली? चला, त्याचा संपूर्ण प्रवास एकदा बघूया. इथं एक गोष्ट विशेष लक्षात घेण्यासारखी आहे, ती म्हणजे 2009 साली संसदेमध्ये हे विधेयक किती झपाट्याने मंजूर झालं. जुलैमध्ये राज्यसभेत, ऑगस्टमध्ये लोकसभेत आणि राष्ट्रपतींकडूनही मंजुरी. आणि पुढच्याच वर्षी म्हणजे 1 एप्रिल 2010 पासून हा कायदा संपूर्ण भारतात लागू झाला. पुढे जाऊन 2019मध्ये तो जम्मू आणि काश्मीरमध्येही लागू झाला. आता हा कायदा काही विशिष्ट आणि न टाळता येणाऱ्या हक्कांवर आधारलेला आहे. हे हक्क प्रत्येक मुलासाठी आहेत. बघूया तरी काय आहेत हे हक्क.
हे जे नियम आहेत ना, ते खूप विचारपूर्वक बनवलेत. विचार करा, अनेक मुले शाळेत का जात नाहीत? कारण कागदपत्र नसतात, जन्माचा दाखला नसतो किंवा नापास होण्याची भीती असते. हा कायदा बरोबर त्याच अडथळ्यांना दूर करतो. आता वयानुसार प्रवेश मिळणार, कागदपत्र नसली तरी प्रवेश नाकारता येणार नाही आणि महत्त्वाचं म्हणजे प्राथमिक शिक्षण पूर्ण होईपर्यंत कुणालाही मागे ठेवता येणार नाही किंवा शाळेतून काढताही येणार नाही. थोडक्यात काय, तर शिक्षणाच्या वाटेतले सगळे अडथळे दूर करण्याचा हा एक प्रयत्न आहे.
आणि हा कायदा किती सर्वसमावेशक आहे हे या एका आकड्यावरून दिसतं. दिव्यांग मुलांसाठी मोफत शिक्षणाचा हक्क 6 वर्षांपासून थेट 18 वर्षांपर्यंत वाढवण्यात आला आहे. ही खूप मोठी आणि महत्त्वाची तरतूद आहे.
बरं, हे हक्क तर दिले, पण ते प्रत्यक्षात कसे येणार? त्यासाठी या कायद्याने शाळा आणि शिक्षक दोघांसाठी काही स्पष्ट नियम घालून दिले आहेत.
आणि हा आकडा बघा, 25%. हा एक खूप मोठा आणि महत्त्वाचा निर्णय होता. या कायद्यानुसार प्रत्येक खाजगी शाळेला, हो, प्रत्येक खाजगी शाळेला त्यांच्या सुरुवातीच्या वर्गांमध्ये 25% जागा या आर्थिकदृष्ट्या दुर्बळ आणि वंचित घटकांमधल्या मुलांसाठी राखून ठेवणं बंधनकारक करण्यात आलं. या तक्त्यातून अगदी स्पष्ट होतंय की शाळांना काय करायचं आहे आणि काय नाही. म्हणजे त्या कॅपिटेशन फीच्या नावाखाली अतिरिक्त पैसे घेऊ शकत नाहीत, प्रवेशासाठी कोणतीही चाचणी घेऊ शकत नाहीत आणि त्यांना प्रत्येक मुलाला प्रवेश द्यावाच लागेल. शिवाय शाळेत एक व्यवस्थापन समिती स्थापन करावी लागेल. हे सगळं गुणवत्ता आणि जबाबदारी निश्चित करण्यासाठी आहे.
प्रत्येक विद्यार्थ्याकडे शिक्षकाचं वैयक्तिक लक्ष असावं यासाठी हा कायदा खूपच स्पष्ट आहे. तुम्ही बघू शकता, विद्यार्थ्यांच्या संख्येनुसार किती शिक्षक असायला हवेत याचं एक ठरलेलं प्रमाण आहे. म्हणजे 60 विद्यार्थ्यांपर्यंत 2 शिक्षक आणि विद्यार्थी संख्या वाढेल तशी शिक्षकांची संख्याही वाढेल. हे प्रमाण शाळांना पाळावंच लागतं.
आता शिक्षकांबद्दल. त्यांचं मुख्य काम शिकवणं आहे, बरोबर? म्हणून त्यांना इतर अशैक्षणिक कामांपासून दूर ठेवण्यासाठी एक सोपा जॅक नियम बनवला आहे. जे म्हणजे जनगणना, ए म्हणजे आपत्कालीन मदत आणि सी म्हणजे चुनाव अर्थात निवडणूक. फक्त याच 3 राष्ट्रीय कामांसाठी शिक्षकांना बोलावलं जाऊ शकतं, इतर कोणत्याच कामांसाठी नाही. आणि हा एक अत्यंत महत्त्वाचा नियम, सरकारी शाळेतले शिक्षक खाजगी शिकवणी म्हणजे प्रायव्हेट ट्युशन घेऊ शकत नाहीत. यामागे उद्देश हाच आहे की शिक्षकांचं पूर्ण लक्ष हे त्यांच्या शाळेतल्या विद्यार्थ्यांवरच केंद्रित राहावं. चला तर, आत्तापर्यंत आपण जे काही पाहिलं त्याचा थोडक्यात आढावा घेऊया. या शक्तिशाली कायद्यातून आपल्याला नेमकं काय मिळतं? अगदी थोडक्यात सांगायचं झालं तर RTE कायदा हा एक संपूर्ण आराखडा आहे. तो सुनिश्चित करतो की 6 ते 14 वयोगटातील प्रत्येक मुलाला शिक्षण मिळेल, कारण तो त्यांचा हक्क आहे. तो शाळा आणि शिक्षकांसाठी नियम ठरवतो, प्रवेशातले अडथळे दूर करतो, मुलांना संरक्षण देतो आणि सामाजिक समानतेसाठी प्रयत्न करतो.
हे वाक्य या कायद्याचं सार अगदी अचूकपणे मांडतं. उद्देश एकच आहे, प्रत्येक मुलाला एका चांगल्या शाळेत समाधानकारक आणि समान दर्जाचं शिक्षण मिळायलाच हवं.
म्हणजे बघा, हा कायदा एक जबरदस्त आराखडा तर देतोच, शिक्षणाची एक भक्कम इमारत उभी करण्यासाठी लागणारा नकाशाच जणू. पण फक्त नकाशा असून भागत नाही, नाही का? त्यावरचं बांधकामही तितकंच महत्त्वाचं आहे. तर मग प्रश्न हा उरतो की हा आराखडा तर उत्तम आहे, पण त्यावरची इमारत पूर्ण झाली आहे का? यावर विचार करायला नक्कीच हवा.